गावभेटीच्या गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं राज्याचं लाडकं नेतृत्व नामदार वळसे साहेब आणि उपस्थित व्यासपीठावरती सगळे पदाधिकारी, आज आपण गावभेट दौऱ्याच्या निमित्ताने पिंपरीमध्ये उपस्थित झाला. समस्त ग्रामस्थ पिंपरी दुमालाच्या वतीने मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर वेळेअभावी सगळ्यांनी आटोपतं घेणं गरजेचं आहे, कारण मागचा परिपाठ हा सुनील बापू असेल, संदीप बापू असेल, यांनी घरा आणि त्या संदर्भातला लेखाजोखा आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अधिकचा वेळ न घेता शेवटी दोन गोष्टी अधोरेखित करावंच वाटतं साहेब. मागचे म्हणजे उदाहरणार्थ रामभाऊ चिखले असतील, दिलीपरावजी असतील, गायत्री काकी असतील, मनीषाताई असतील, तदनंतर आम्ही ह्या कालखंडामध्ये पूर्वी तर यांच्या काळामध्ये निधीचा अभाव असायचा. गावाचा विकास झपाट्या होण्यासाठी ज्यावेळेस तुमच्यासारखं नेतृत्व आमच्या भागाला लाभलं आणि आमच्या माझ्या पिंपरीसारख्या गावाचं वैभवात इतका जमीन आसमानाचा बदल झाला की माझा शेतकरी राजा सुजलाम सुफलाम झाला, तरुण वर्ग नोकरीला लागले, ते केवळ तुमच्यामुळे झालं. बरं असो, त्यानिमित्ताने मी एवढीच इच्छा व्यक्त करू शकतो की उद्याच्या निवडणुकीचा टप्पा हा जो जवळ आलेला आहे आणि त्यानिमित्ताने म्हणतो, गावगाड्याचा चेहरा मोहरा बदली करण्यासाठी जो तुम्ही उमेदवार ठरवून देता, आमच्या मनातला उमेदवार ठरवून देता, आम्ही निश्चितपणे या उमेदवाराचं पिंपरी दुमालाच्या वतीने सगळे ठामपणे काम करू अशी या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.